जळगाव लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ, रावेर लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी रॅलीत तुफान गर्दी केली होती. महायुतीच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळेस करण्यात आलं.
पण त्यांची अवकातच तेवढी आहे. त्यांना ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं ते बोलतात. मी त्यांना सांगू इच्छितो आणि तुम्ही पण लक्षात घ्या, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता कोण असेल हे निवडण्याची ही निवडणूक आहे. पुढचे 5 वर्ष हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या हातात तो विकसित होईल, कोणाच्या हातात तो सुरक्षित असेल, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये देशामध्ये दोनच पर्याय आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती, आमची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, रयत क्रांती, जनसुराज्य अशी एक फार मोठी आपली महायुती आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी, 26 पक्षांची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली युती कशी आहे? आपल्या युतीचं इंजिन आहे मोदीजी, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या आहेत आणि या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची गाडी पुढे जाते. तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोग्या तर नाहीच आहे. प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, तो स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे इंजिनच आहे, तिथे बोगी नाहीच आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये सामान्य माणसाला बसायला जागा असते का?
maharashtra TV24 साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.